शालेय विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पाडावी यासाठी संपूर्ण राज्यात एकाच वेळी MTS Olympiad स्पर्धा परीक्षा घेण्यात येते. नुकत्याच गेल्या 5 जानेवारी 2025 रोजी ही स्पर्धा MTS ऑलिम्पियाडचे बीड जिल्हा समन्वयक श्री संतोष राऊत सर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यात अंबाजोगाई शहरात व तालुक्यात श्री योगेश्वरी नूतन विद्यालय प्रशांत नगर आणि छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल पोखरी रोड, श्रीमती गोदावरीबाई कुंकुलोळ परळी रोड, दादाराव कराड विद्यालय MIT परिसर शेपवाडी आदी ठिकाणी ही स्पर्धा परीक्षा घेण्यात आली. सुमारे 3000च्या जवळपास विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये सहभाग घेतला होता. तर अगदी लहान वयात शालेय विद्यार्थ्यांना परीक्षेपर्यंत पोहोचवण्यासाठी शहराच्या अनेक परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांपेक्षा पालकांचीच गर्दी मोठ्या उत्साहाने पाहावयास मिळाली. अंबाजोगाईत ही स्पर्धा परीक्षा यशस्वी करण्यासाठी बीड जिल्हा समन्वयक संतोष राऊत सर यांच्या मार्गदर्शनाखाली Shri Dhembre sir, Rajkumar Suryavanshi sir, Chate sir, Om Londhe sir, Holkar sir, Kakade sir, Tanaji Jadhav sir, Waghmode sir, Mule sir, Santosh Survase sir, Durgadas Deshpande sir, Suresh Karad sir, Rathod sir, Komatwar sir, Shivaji Survase sir, Kokare sir आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. अंबाजोगाईसह धारूर, घाटनांदूर, परळी, केज या ठिकाणी ही परीक्षा अत्यंत शिस्तबद्ध आणि सुरळीतरित्या पार पडली आहे. विद्यार्थ्यांची तयारी व पालकांचा उत्साह पाहून पुढील वर्षी अधिक शाळांचा सेंटरमध्ये समावेश करण्यात येणार असल्याची माहिती MTS ऑलिम्पियाडचे बीड जिल्हा समन्वयक श्री संतोष राऊत सर यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले. तर विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणासह शैक्षणिक स्पर्धेकरिता ही स्पर्धा अतिशय महत्त्वाची व नियोजनबद्ध होत असल्याबद्दल पालकांनीही समाधान व्यक्त केले आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
संतोष राऊत सर, आज संपूर्ण बीड जिल्ह्यासह अंबाजोगाई तालुक्यात, अंबाजोगाई शहरात विविध शाळामध्ये आम्हाला स्पर्धा परीक्षा शालेय विद्यार्थ्यांच्या घेतल्या MTSच्या, MTS ऑलिम्पियाडच्या आणि खूप छान नियोजन झालं असं सर्वांनीच आम्हाला सांगितलं. आपणाला काय वाटतंय आणि किती विद्यार्थी बसले होते?
अंबेजोगाई शहरामध्ये जवळपास बौद्धिक विकास होण्यासाठी या परीक्षा मी दरवर्षी आयोजित करत आहे आणि अंबेजोगाई शहरामध्ये म्हणजे तालुक्यासहित जवळपास 3200 विद्यार्थी 4 सेंटरमधून परीक्षा देत आहेत. अंबेजोगाईमधून योगेश्वरी नूतन विद्यालय, प्रशांत नगर अंबेजोगाई, छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल पोखरी रोड अंबेजोगाई, गोदावरीबाई कुंकुलोळ विद्यालय परळी रोड अंबेजोगाई, तसेच दादाराव कराड विद्यालय नागझरी परिसर या ठिकाणी अंबाजोगाईच्या परीक्षा होत आहेत आणि सर्व ठिकाणी एकदम छान प्रतिसाद आहे आणि सर्व स्टाफनं आम्हाला मदत केलेली आहे. आणि छत्रपती संभाजीराजेचा तर पूर्ण स्टाफ पहिल्या दिवशीपासून सर्व स्टाफ हजर असतो आणि हेमंत दादा आणि सर्वच त्यांचा स्टाफ यांचा मी आभार मानतो. तसेच योगेश्वरी शाळेतील डमरे सर असो किंवा होळकर सर असो, यांचे सर्वांचे धन्यवाद.
छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल व योगेश्वरी प्राथमिक शाळा प्रशांतनगर या भागात तर आम्हाला तर विद्यार्थ्यापेक्षा पालकाचीच गर्दी परीक्षा केंद्रावर पाहावयास मिळाली.
नाही, गर्दी तर होणारच नाही. विद्यार्थी छोटे असल्यामुळं प्रत्येक पालकाला त्यांचा आवश्यकता असते, स्वतः नेऊन सोडावं, त्यांना बसवावं त्यांच्या जागेवर, त्यांना पेपर भेटलाय का नाही याचे शहानिशा झाल्याशिवाय पालक वर्ग सोडायची तयारीत नसतो.
नमस्कार, मी ढेंबरे CA, केंद्र संचालक, योगेश्वरी नूतन विद्यालय प्राथमिक विभाग अंबाजोगाई या ठिकाणी इयत्ता पहिली व दुसरीचे विद्यार्थी MTS Olympiad ही परीक्षा देत आहेत. या परीक्षेसाठी इयत्ता पहिलीचे 199 विद्यार्थी तर दुसरीचे 258 358 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. या परीक्षेसाठी अंबाजोगाई तालुक्यातील बरेचसे विद्यार्थी शाळा तर आहेतच, त्याचबरोबर आज मी पाहिलं तर धारूर तालुक्यातील, केज तालुक्यातील पण काही शाळा या ठिकाणी परीक्षेसाठी आलेल्या आहेत. परळी तालुक्यातील पण काही विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी विद्यार्थ्यांचा, पालकांचा आहे. खूप चांगली तयारी शाळेने करून घेतलेली आहे आणि या परीक्षेचं सुंदर असं नियोजन संतोष राऊत सर आणि त्यांच्या सर्व टीमने केलेलं आहे. या परीक्षा पार पाडण्यासाठी योगेश्वरी शिक्षण संस्थेचे जे प्राथमिक विभाग आहे या शाळेनं चांगली सोय करून दिलेली आहे. विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी पाण्याची सोय असेल, बसण्याची सोय असेल, त्याचबरोबर इतर सुविधा उपलब्ध करून देऊन ही परीक्षा एकदम चांगल्या वातावरणात कशी पार पडेल यासाठी सर्वांनी प्रयत्न केलेले आहेत आणि सुंदर अशा वातावरणामध्ये या ठिकाणी ही परीक्षा पार पडलेली आहे. धन्यवाद.
पर्यवेक्षकांना उत्तरपत्रिका गोळा करण्यासाठी 5 मिनिटं लागत आहेत आणि 5 मिनिटाच्या नंतर विद्यार्थी सर्व खाली येणार आहेत. त्यामुळे कोणीही गडबड करू नका. सर्व विद्यार्थी अगदी शिस्तीत खाली येऊ द्या. पालकांचा जाण्याचा गोंधळ वेगळाच आणि विद्यार्थ्यांचा खाली यायचा गोंधळ वेगळाच. यामध्ये कोणत्या साईडला तुमचा विद्यार्थी खाली येईल हे तुम्हालाही कळणार नाही. त्यामुळे याच ठिकाणी थांबून.
कशी घेते परीक्षा? कोणती परीक्षा दिली तुम्ही? कोणती दिली? MTS दिली. पेपर छान गेला? हां, आवडला तुला? वा वा वा. काय नाव तुझं?
विनंती आहे, त्यांनी गडबड करू नका.
कोणती परीक्षा दिली आपण?
बरोबर विद्यार्थी तुम्हाला मिळणार आहेत आणि ज्यांनी विद्यार्थी घेत नाही तर थांबू नका, पटकन बाहेर निघा, म्हणजे बाकीच्यांना लक्षात येईल विद्यार्थी राहतात ते.
अच्छा, कसा गेला पेपर? मस्त गेला. आवडले सगळे प्रश्न? सगळे उत्तर लिहिलेस तू?
ज्यांना आपल्या पाल्याची भेट आणि शौर्य काळे येते, कोणत्या वर्गात आहे?
बरं, ठीक आहे, ठीक. कसा गेला पेपर? पेपर कसा गेला? हां, छान गेला का?
येत येत.
सगळे प्रश्न आले का व्यवस्थित? आवडला तुला? अच्छा, तुम्हाला कसं वाटलं परीक्षेचं नियोजन? चांगलं वाटलं? बरं, ठीक ठीक. नाव तुझं? कोणती परीक्षा होती?
रेणुका सुग्रीव.
कसं गेला पेपर? छान गेला. प्रश्न आवडले? सर्व प्रश्न लिहिलेस तू? सर्व उत्तरं? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. काय नाव तुझं? कोणती परीक्षा होती? अच्छा, सगळे प्रश्न छान गेले? तुला आवडले? सर, परीक्षेचं नियोजन कसं होतं?
ज्या पालकांनी आपला पाल्य घेतलाय त्यांनी तात्काळ इथली जागा रिकामी करायची आहे, कारण बाकीच्या.
अच्छा अच्छा. काय नाव तुझं? कोणती परीक्षा होती? कसे गेले पेपर? सगळे प्रश्न लिहिलेस का तू? तुला आवडले का? मुडगावकर, परीक्षेचं नियोजन कशा प्रकारे होतं?
सानवी राजमाने.
परीक्षेचं नियोजन कसं होतं?
नियोजन चांगलं होतं, अतिशय चांगलं नियोजन.
अच्छा, काय नाव तुझं? अच्छा, कोणती परीक्षा होती? सगळे प्रश्न लिहिले का तू? सर, परीक्षेचं नियोजन कशा प्रकारे होतं?
परीक्षेचा सर्वप्रथम राऊत सराचं मी खूप खूप आभारी आहे की बीड जिल्ह्यामध्ये हे परीक्षा चांगल्या प्रमाणे होते आणि यामुळे परीक्षेच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमुळे त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडते. तसेच MTS Olympiad परीक्षेमध्ये मुलांना भविष्यात त्याचा फायदा होईल.
काय नाव तुझं? कोणती परीक्षा होती? सगळे प्रश्न आले का? तुला कोणता प्रश्न आवडला? हां, गणित आवडला. सगळे उत्तर छान लिहिलेस तू. मॅडम, परीक्षेचं नियोजन कशा प्रकारे होतं?
सर्वात प्रथम तर मी राऊत सरांचे आभार मानते की परीक्षेचं नियोजन एवढं छान होतं की आधीच म्हणजे पालकांना विद्यार्थ्यांचे नंबर कुठं आलेले आहेत हे पटकन समजलं. घरीच ती लिस्ट पाठवली होती, त्यामुळं मी राऊत सरांचे आभार मानते. आणि सतत सतत ह्या परीक्षा मुलांसाठी अवेलेबल करून देतात, त्यामुळं मुलांचा पण विकास होतो.
अच्छा, काय नाव तुझं?
अच्छा, आजची जी परीक्षा झाली MTSची कशी झाली? सोपी गेली. तू सगळ्या प्रश्नाचे उत्तर लिहिले तू? अच्छा मॅडम, आज जी परीक्षा झाली त्याचं परीक्षेचं नियोजन कशा प्रकारे होतं?
नियोजन खूप सुंदर होतं, कारण हॉल तिकीटवरच त्यांना हॉल नंबर टाकलेले होते सरांनी आणि पूर्वरीतच 15 दिवसांनी आधीच परीक्षेचं शेड्यूल सरांनी ग्रुपला प्रत्येक टाकल्यामुळं प्रत्येक पॅरेंट्सला किंवा प्रत्येक शाळेला त्याचं नियोजन कळाल्यामुळं व्यवस्थित म्हणजे मुलांना वेळेवर पोहोचवण्यात आलं आणि परीक्षा ही यशस्वीपणे पार पडली असेल असं खात्री आहे. कारण कुठलाही गोंधळ इथं सेंटरला लिस्ट पाहण्यामध्ये झाला नाही. पॅरेंट्स डायरेक्ट हॉलमध्ये जात होते, विद्यार्थ्याला सोडत होते आणि पेपर यासाठीच मी संतोष राऊत सरांचे खूप आभार मानते. Thank you.
काय नाव बेटा तुझं?
अनुराग विजय देशमुख.
अच्छा, आजची परीक्षा कशी गेली?
सोपी.
सगळ्या प्रश्नांचे उत्तर लिहिले? आवडलं तुला? मॅडम, परीक्षेचं नियोजन कसं होतं?
छान प्रकारे होतं.
अच्छा, म्हणजे आम्हाला तर असं म्हणजे असं झालं की विद्यार्थ्याबरोबर पालकाची परीक्षा असल्यासारखं पालकसुद्धा गेटच्या बाहेर आम्हाला उपस्थित दिसले, आम्हाला सगळे गर्दी दिसली.
हां, लेकरांसोबत आता.
अच्छा, आवडले?
हो.
ठीक आहे. मॅडम, परीक्षेचं नियोजन कसं होतं?
परीक्षेचं नियोजन एकदम उत्तम छान प्रकारे होतं. इथं कुणाचा गोंधळ वगैरे काही झाला नाही. वेळच्या वेळेला प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा नंबर वगैरे नंबरपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वजण सज्ज होते.
अच्छा, म्हणजे नियोजन आवडलं तुम्हाला?
छान नियोजन होतं.
अच्छा, ठीक. काय नाव तुझं? कोणती परीक्षा होती आज? ऑलिम्पिक प्याडची. आवडली? सगळे प्रश्न तुला आवडले? लिहिलेस तू? ओके, ठीक आहे. काय नाव तुझं?
सिद्धी धर्मराज.
कोणती कोणती परीक्षा होती?
MTS Olympiad.
आवडले तुला सगळे प्रश्न? लिहिलेस तू? वा वा वा. सर, परीक्षेचं नियोजन कसं होतं?
नाही, परीक्षेचं नियोजन एकदम छान होतं.
हां.
मॅडमने व्यवस्थित प्रत्येकाच्या प्रत्येक टेबलवर प्रत्येकाचा व्यवस्थित असे नावं हे टाकून व्यवस्थित असं नियोजन होतं.
अच्छा, म्हणजे आवडलं तुम्हाला?
हो, छान.
ठीक. काही तक्रार वगैरे काही?
नाही नाही, तक्रार नाही.
ठीक. काय नाव तुझं?
पार्थ गिरिधारी राऊत.
अच्छा, कोणती परीक्षा होती आज?
MTS Olympiad.
कोणते कोणते प्रश्न आले ते?
आलते.
हां,
आलते चांगले.
सर्व प्रश्नाचे उत्तर लिहिले तू? आवडले तुला? काही काही अडचण निर्माण झाली? काही काही त्रास?
नाही.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे.
MTS Olympiad या परीक्षेसाठी अंबाजोगाई व परिसरातील ग्रामीण भागातून अनेक केंद्रापैकी अंबाजोगाई शहरातलं योगेश्वरी म्हणजे गोदावरी कुंकलोळ हे एक केंद्र आहे. या केंद्रावर एकूण 520 विद्यार्थी संख्या आहे असून विद्यार्थ्यांनी चांगल्या उत्स्फूर्तपणे ही परीक्षा मोठ्या आनंददायी वातावरणात दिली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी विद्यार्थी संख्या वाढलेली आढळून येते आणि अगदी आनंदमय वातावरणात या ठिकाणी ही परीक्षा संपन्न होत आहे. यासाठी नियोजक जे आहेत, केंद्र समन्वयक म्हणून राऊत सर जे काम पाहतात, त्यांचं काम अत्यंत उत्कृष्ट दिसून येतं आणि नियोजनसुद्धा व्यवस्थितरित्या आहे. मुलं खूप आनंदी आहेत.
नमस्कार, मी प्राचार्य रामराजे कराड, मायरिस MIT Pune संचलित कैलासवासी दादाराव कराड विद्यालय, नागझरी परिसर, अंबाजोगाई. आज दिनांक 5 जानेवारी 2025, वार रविवार रोजी MTS Maharashtra talent search examination ही परीक्षा पूर्ण होत असून या परीक्षेकरिता आमच्या केंद्रावर एकूण 211 विद्यार्थी बसलेले असून हे परीक्षा अतिशय शांततेमध्ये व निसर्गरम्य वातावरणामध्ये पार पडत असून या परीक्षेकरिता विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सहभाग आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा भविष्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये त्याचा फायदा नक्कीच विद्यार्थ्यांना होईल. <clears throat> याकरिता आम्ही गेली 3 वर्षापासून हे परीक्षा या ठिकाणी आयोजित करीत आहोत. या परीक्षेसाठी अनमोल मार्गदर्शन जिल्हा समन्वयक आदरणीय संतोषजी राऊत सर यांचे आम्हाला वेळोवेळी मिळत आहे. त्याचबरोबर संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर विदा कराड सर व कार्यकारी संचालक राजेशजी कराड सर यांचेही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असते. त्यावरून आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थी सर्वगुण संपन्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. धन्यवाद.
अर्धी हिंदी, अर्धी इंग्लिश.
Good afternoon. मी छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल या शाळेची शिक्षिका आहे. आज आमच्या शाळेत MTS Olympiad या परीक्षेचे आयोजन केले गेले होते. इथे जवळपास आज 800 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. अंबाजोगाईच्या जवळपासच्या सगळ्या शाळेतील आणि खेड्यापाड्यातील मुलं इथं परीक्षेसाठी आज उपस्थित होते. ऑलिम्पियाड MTSचा जो पेपर आहे हा 11 ते 2 होता. शाळेत पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृहाची व्यवस्था, कर्मचाऱ्यांची व्यवस्था इथे योग्य प्रकारे पार पाडलेली आहे. पेपरसुद्धा विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे इथे दिलेला आहे आणि जवळपास आज 800 विद्यार्थ्यांनी इथं परीक्षा ही दिलेली आहे. परीक्षा सुनियोजित आणि पारदर्शकपणे इथं पार पाडलेली आहे. धन्यवाद.
माझे नाव संग्राम दीपक खरात. माझ्या शाळेचे नाव श्री छत्रपती शिवाजी प्राथमिक शाळा आडस असे आहे. आज MTS परीक्षा ऑलिम्पियाड ही परीक्षा आज होती. मला ती परीक्षा खूप सोपी गेली.
सोपी गेली, ठीक. सर, किती विद्यार्थी आपल्या शाळेचे आले होते?
आज आमच्या शाळेचे छत्रपती शिवाजी प्राथमिक शाळा आडस या तिसरी आणि चौथी मिळून जवळपास 24 विद्यार्थी या परीक्षेसाठी हजर होते आणि 5 ते 8 हायस्कूल छत्रपती आडस यांचे 25 विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी हजर होते.
या परीक्षेचं नियोजन करणारे जे संतोष राऊत सर आहेत, यांच्याकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
सर, आम्ही दरवर्षीच संतोष राऊत सरांकडून MTSसाठी ग्रामीण भागातील मुलांना वाव मिळावा म्हणून आम्ही दरवर्षी मुलं बसवतो आणि स्पर्धा परीक्षेची आवड या मुलांना आता निर्माण झालेली आहे. जवळपास 5 ते 10 वर्षापासून हे आम्ही विद्यार्थी या ठिकाणी राऊत सरच्या माध्यमातून बसवत आहोत. तर हे विद्यार्थी मेडल प्राप्त बरेच होतात, अभ्यासाची आवड त्यांना निर्माण होते आणि पुढं चालून जे स्पर्धा परीक्षा आहेत या स्पर्धा परीक्षांनासुद्धा त्यांना खूप मोठा फायदा होतो. नवोदय परीक्षा असतील किंवा स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, हे तिसरी चौथीची मुलं पुढं चालून भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास करून परीक्षेमध्ये यश मिळवत आहेत आणि या MTS Olympiad परीक्षेचा फार मोठा फायदा या मुलांना आज होत आहे.
काय या परीक्षेच्या नियोजनासंदर्भात आपण काय वाटतं आपल्याला?
परीक्षेचे नियोजन खूपच सुंदर आहे आणि संतोष राऊत सरांच्या माध्यमातून परीक्षेचं नियोजन असेल, हॉल तिकीट असतील किंवा प्रश्नसंच वगैरे, म्हणजे पूर्ण साहित्य ते आपल्याला MTSच्या परीक्षेकरता मिळत आहेत. त्यामुळं त्यांचं खूप सहकार्य आहे आणि मुलांना फायदा होत आहे.